क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
शिरढोण - कुरुंदवाड रोडवर कारपलटी, मोठी जीवितहानी टळली. ऐन पावसाळ्यातच रस्ता रुंदीकरणाचे काम चालू केल्यामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. शिरढोण - कुरुंदवाड रोडवर मदरस्याजवळ अल्टो कार सकाळी 7च्या सुमारास पलटी झाली. इचलकरंजीहून सकाळची शाळा असल्याने कुरुंदवाडच्या दिशेने ड्युटीसाठी शिक्षक श्री व सौ चव्हाण हे जात असताना या दाम्पत्याचा अपघात झाला. दुर्दैवाने या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही, पण गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सध्या शिरढोण - कुरुंदवाड रस्ता रुंदीकरणाचे काम चालू आहे. ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला कोणत्याही प्रकारची दिशादर्शक फलक अथवा सूचनेचे बोर्ड लावलेले नाहीत. ऐन पावसातच रस्ता रुंदी करण्याचे काम चालू आहे. एका बाजूने रस्ता उखरलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला भरावासाठी माती टाकलेली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झाला. त्यामुळे गाडीचा ताबा सुटल्याने गाडी बाजूच्या शेतात जाऊन पलटी झाली. त्याच मार्गाने जात असलेले शिरढोणचे अनिल जाधव सर, कुरुंदवाडचे फिरोज बागवान सर, भैरववाडीचे चव्हाण सर व अन्य दोन व्यक्तींनी त्या गाडीतील चव्हाण शिक्षक व शिक्षिका यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. PRESS MEDIA LIVE प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.